birdev siddhappa done नावाचा मेंढपाळाचा मुलगा आणि व्हायरल होणारी ती फोटो, डोक्यावर पिवळ्या रंगाचा फेटा, खांद्यावर काळी घोंगडी, गळ्यात हार, परिवार सत्कार करत आहे. ते birdev siddhappa done IPS officer झाले, देशात 551वा रँक मिळवला. ही गोष्ट आहे मेंढपाळाच्या मुलाची, जो आपल्या मेहनती आणि जिद्दीच्या बळावर IPS अधिकारी बनला. नमस्कार मित्रांनो, मी प्रदीप मानवडे. आपण गोष्ट जाणून घेऊया IPS अधिकारी birdev siddhappa done यांची. 7 वेगवेगळ्या मुद्द्यांवर आपण चर्चा करूया. पहिला मुद्दा, वेळेची शक्ती. birdev siddhappa done यांना तुम्ही UPSC crack केली आणि IPS अधिकारी बनले, देशात 551वा रँक मिळाला, ही माहिती दिली त्यांच्या मित्रांनी. तेव्हा birdev मेंढ्या चारत होते. फोन आला, त्यांनी फोन उचलला. तो फोन त्यांच्या मित्राचा होता. हातात जो फोन होता तो त्यांच्या मित्राचा होता. का बरं? काही दिवसांपूर्वी इंटरव्ह्यू जेव्हा झाली त्यावेळेस इंटरव्ह्यू नंतर त्यांचा फोन चोरीला गेला. फोन चोरीला गेल्यानंतर आपल्या चोरीला गेलेल्या फोनची तक्रार करण्यासाठी birdev पोलीस स्टेशनमध्ये गेले. पोलीस स्टेशनमध्ये त्यांची तक्रार घेण्यास नकार देण्यात आला, त्यांना हाकलून देण्यात आलं. पण वेळेची शक्ती बघा, वेळ कशी पलटते. काही दिवसांच्या अवधीत बिरदेवनी UPSC crack केली आणि आता ते IPS अधिकारी बनलेत. आता तेच पोलीस बिरदेवला सल्यूट ठोकणार आहेत, बिरदेवला सर सर म्हणणार आहेत. ही असते वेळेची ताकद. केव्हा कोणत्या व्यक्तीचं भाग्य बदलवून टाकेल सांगता येत नाही. दुसरा मुद्दा, मैत्री. मित्रांनो, मैत्री कशी असावी? बिरदेवच्या मित्रांनी जी मैत्री केली तशी मैत्री असावी. बिरदेवला दिल्लीमध्ये राहणं परवडत नव्हतं. birdev आपल्या एका मित्राकडे राहिले. birdev जेवण केल्यानंतर ते ताट सुद्धा त्यांच्या मित्रांनी त्यांना धुवू दिलं नाही, कारण दिल्लीमध्ये एवढी थंडी की त्या थंडीमध्ये जर तू भांडे धुशील तर बाबा बिमार पडायला नको, एवढी काळजी घेणारे मित्र. इंटरव्ह्यू कसा दिला, त्याच्यात काही चुका होत्या का, बोलताना काही चुका केल्या का, छोट्या छोट्या चुका बिरदेवच्या लक्षात आणून देणारे मित्र. कारण आपल्या चुका आपल्या लक्षात येत नाहीत. आणि बिरदेवनी स्वतः कबुली दिली की माझ्या मित्रांनी मला ही मदत केली, माझ्या चुका सांगितल्या, त्याच्यामुळे मला भरपूर मदत झाली. मित्रांनो, मैत्री अशी असावी. तिसरा मुद्दा, उपकारांची जाणीव. मित्रांनो, birdev 10वी पर्यंत शिक्षण प्राप्त केलं. 10वीमध्ये त्यांना 96% मिळाले. पण 11वी 12वीतलं शिक्षण घेण्यासाठी बिरदेवकडे पैसे नव्हते. त्याच्यासाठी एका संस्थेने त्यांना मदत केली. 12वी नंतरच्या शिक्षणासाठी त्यांच्या मित्रांनी त्यांना एज्युकेशन लोन काढून देण्यात मदत केली. दिल्लीमध्ये राहण्यासाठी जो खर्च झेपणारा नव्हता त्याच्यासाठी सुद्धा त्यांच्या ओळखीच्या लोकांनी त्यांना मदत केली. या सगळ्या उपकारांची जाणीव बिरदेवला होती आणि ती जाणीव होती म्हणूनच एवढं मोठं यश ते प्राप्त करू शकले. चौथा मुद्दा मित्रांनो, प्राणीप्रेम.
बिरदेवला जेव्हा UPSC crack केल्याचा फोन आला, तेव्हा ते आपल्या मेंढ्यांसोबत होते आणि स्वतः बिरदेवनी सांगितलं की मला या गोष्टीचा आनंद आहे की UPSC crack केल्याचा फोन मला त्यावेळेस आला ज्यावेळेस मी माझ्या मेंढ्यांसोबत होतो. हे प्रेम नव्हे तर काय? पारिवारिक व्यवसाय, आजी आजोबांपासून, वडिलांपासून जे मेंढ्या पाळण्याचा व्यवसाय त्यांचा होता, त्याच मेंढ्या ते पाळत आहेत. त्यावेळेस त्यांना फोन आला आणि त्यांना या गोष्टीचा अतिशय आनंद आहे. पाचवा मुद्दा मित्रांनो, अपयश. birdev पाचव्या वर्गामध्ये असताना नवोदयच्या परीक्षेमध्ये ते अनुत्तीर्ण झाले, फेल झाले. त्या गोष्टीने त्यांना खूप नाराज केलं. त्याच वेळेस बिरदेवनी ठरवलं की आपण जीवनात काहीतरी खूप मोठं मिळवायचं. हे छोटंसं अपयश आजच्या या मोठ्या यशासाठी कारणीभूत आहेत. म्हणूनच म्हणतात मित्रांनो, अपयश ही यशाची पहिली पायरी असते आणि या म्हणीला सार्थक केलंय birdev siddhappa done यांनी. सहावा मुद्दा मित्रांनो, सत्कार. इंजिनिअरिंगमध्ये असताना बिरदेवला समजत नव्हतं की आता पुढे आपण काय करायचं. त्याच वेळेस त्याच कॉलेजमधल्या 17 विद्यार्थ्यांनी UPSC crack केली. त्या 17 विद्यार्थ्यांचा सत्कार त्या कॉलेजमध्ये झाला. त्यावेळेस बिरदेवच्या मनात आलं की आपणही हेच यश मिळवायचं, असंच UPSC crack करायचं आणि देशसेवा करायची. सातवा मुद्दा, वडिलांची इच्छा. बिरदेवच्या वडिलांना म्हणजे सिद्धप्पा डोणे यांना आर्मीमध्ये जायचं होतं, परंतु घरच्या परिस्थितीमुळे ते आर्मीमध्ये जाऊ शकले नाहीत. पण वडिलांची ही इच्छा बिरदेवने पूर्ण केली. बिरदेवने IPSC crack करून देशसेवेचा मार्ग अवलंबला, IPS अधिकारी बनलेत. मेंढपाळाच्या मुलाने एवढं मोठं यश मिळवणे ही काही साधीसुधी गोष्ट नव्हे मित्रांनो. त्यांनी आपल्या परिस्थितीवर मात करून, आपल्या गरिबीवर मात करून, आपल्या बुद्धीच्या बळावर, जिद्दीच्या बळावर एवढं मोठं यश मिळवलं, ही काही साधीसुधी गोष्ट नव्हे. आज birdev siddhappa done प्रत्येक युवकाचं आदर्श बनत आहेत. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ जेवढ्या जास्त लोकांपर्यंत पोहोचवता येईल तेवढ्या जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.